बदलता महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. बघूया सविस्तर बातम्या. जालन्यात संतापजनक घटना, सहा वर्षाच्या मुलीवर आईच्या प्रियकराने केला लैंगिक अत्याचार. जुना जालना भागात एका सहा वर्षाच्या मुलीवर तिच्या आईच्याच प्रियकराने लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडलेली आहे. आरोपी नराधमाला कदीम जालना पोलिसांनी अटक केली आहे. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील एका अठ्ठावीस वर्षीय महिला पतीपासून विभक्त झालेली असून ती जुना जालना भागात भाड्याच्या घरात राहते. तिला पहिल्या पतीपासून तीन मुली थांब एक मिनिट. तिला पहिल्या पतीपासून तीन मुली व एक मुलगा आहे. त्यापैकी एक मुलगा आणि एक मुलगी पतीकडे जिंतूर येथे राहतात, तर एक सहा व दुसरी चार वर्षाची मुलगी त्या महिलेकडे राहत आहे. सदर महिला साफसफाई आणि घरगुती काम करून तिचा व मुलींचा उदरनिर्वाह भागवते. दोन वर्षापूर्वी तिची एका हॉटेल मॅनेजर म्हणून काम करणाऱ्या प्रशांत प्रकाश वाडेकर यांच्याशी ओळख झाली. तेव्हापासून ती महिला आणि वाडेकर हे दोघे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते. सदर महिला दुपारी साडेतीन वाजेच्या दरम्यान कामानिमित्त घराबाहेर असते, तर वाडेकर हा दिवसभर घरी राहून रात्री साडेसात वाजेच्या नंतर हॉटेलमध्ये ड्युटीवर असतो. शनिवारी पाच एप्रिल रोजी दुपारी प्रशांतने सदर महिला घरी नसताना सहा वर्षीय मुलीवर आधी अनैसर्गिक कृत्य केले आणि त्यानंतर तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. या प्रकरणामुळे भयभीत झालेल्या चिमुकलीला खूप ताप आला होता. मोठ्या प्रमाणात उलट्याही होत होत्या. वाडेकर ड्युटीवर गेल्यानंतर त्या मुलीने तिच्यासोबत घडलेला सर्व प्रकार आपल्या आईला सांगितला. यापूर्वीही वाडेकर याने त्या मुलीसोबत असे घाणेरडे प्रकार केल्याचे तिने आईला सांगितले. यानंतर सदर महिलेने तातडीनं कदीम जालना पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली. पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने, पोलीस उपनिरीक्षक ज्ञानदेव नागरे, पोलीस उपनिरीक्षक किशोर वनवे यांनी तातडीने आरोपी प्रशांत प्रकाश वाडेकर यास ताब्यात घेतले. दरम्यान सदर गुन्हा पीक मोबाईल पथकाकडे वर्ग करण्यात आला आहे. याचा आढावा घेतला आहे सुनील नरवडे यांनी.